सातपूर प्रभाग पाणी टंचाईचा भडका यांच्यासह शेकडो महिलांचे सातपूर मनपा आंदोलन प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये चुंचाळी परिसर जाधव संकुल म्हाडा आशीर्वाद नगर पाटील पार्क बालाजीनगर भोर टाउनशिप या भागांमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून भीषण पाणी टंचाई निर्माण झाली वारंवार तक्रारी करूनही मनपा प्रशासनाकडे प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे अखेर नागरिकांचा संताप फुटला सहद्री स्वराज्य सामाजिक संस्थेचे संस्थापक संदीप तांबे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिलांनी मनपा विभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन पाणी पाणी द्या पाणी द्या या घोषणांनी दणाणून गेला महिलांचा ठाम होता की सुरळीत होईपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही अखेर मनपा अधिकारी अधीक्षक गवळी मॅडम तसेच पाणी पुरवठा विभागाचे राऊत व खरे यांच्या समवेत चर्चा झाली एवढी आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला धारेवर धरत तातडीने योग्य तोडगा काढून पाणी पुरवठा नियमित करण्याची मागणी केली संदीप तांबे यांनी या आंदोलनावेळी प्रशासनाला इशारा दिला की नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याशी खिलवाड सहन केला जाणार नाही जर तात्काळ उपाययोजना न झाल्यास आंदोलन आणखी उग्र केले जाईल या आंदोलनावेळी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला झाले आम्हाला पाणी येत नाही वारंवार तक्रार करून सुद्धा पाणी येत नाही काल सुद्धा मी ऑनलाईन कम्प्लेट दिलेली त्या सरांनी मला कॉल केला का तुम्हाला पाणी सोडलं पण त्यांनी पाणी सोडलं नाही आज कालपासून आम्हाला पाणीच नाही कुठे राहता तुम्ही आम्ही जाधव संकुल लिंक रोड प्रवा क्रमांक 26 अच्छा बाकी अधिकारी तर बोलता पाणी सर्वीकडे येत आहे तुम्हाला तुम्हा अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं अधिकार बोलतात का आमच्यापर्यंत तुमची कंप्लीटच आलेली नाही मग काय करायचं आम्ही जर पाणी नाही तर आम्हाला मग आज काय तुम्ही म्हणणावीते आज आम्हाला पाणी दिलं पाहिजे ना अधिकाऱ्यांनी बस एवढं म्हणणं म्हणायना आम्हाला त्यांना भेटायचं आहे देण्याचं आश्वासन ते कायम फोनवर पण देत असतात आणि तोंडी देत असतात परंतु त्यांच्या जे जे प्रशासकीय अधिकारी आहे महानगरपालिकेचे आपलं विभागीय कार्यालय असेल किंवा राजीव गांधी भवनमधले वरिष्ठ जे प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये समन्वय नाही आहे त्यांच्यात कोऑर्डिनेशन नाही आहे एकामेकामध्ये त्यांच्यात अंडरस्टँडिंग पण नाही आहे आणि त्यांच्याकडून असं सांगण्यात येतं की आमची जी यंत्रणा आहे ती यंत्रणाच पूरक नाही का ना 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 तुम्हाला पाणी पोहोचवण्यासाठी ही गेली वीस पंचवीस वर्षापूर्वीची यंत्रणा वापरण्यात येते परंतु याच्यावरती ये उपाययोजना गेल्या काही आधी वर्षाआधी होणे गरजेचं होतं ती झालेली नाही पुरा शहराचा ठपका आमच्या भागावर आम्ही ग्रामीण भागासारखं राहतो असा आमचा परिसर सगळा ग्रामीण भागासारखाच लोकप्रतिनिधींनी ठेवलेला आहे आत्तापर्यंत आणि त्या ठिकाणी पाण्याची इतकी मोठी समस्या आहे का दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही अर्ध्या घरांना येतं अर्ध्या घरांना येत नाही कधी इकडच्या भागात सोडता कधी दुसऱ्या भागात सोडता आता जे काही नवीन इंजिनियर आलेले राऊत साहेब त्यांचं सा म्हणणं सा असं आहे की ज्या गंगापूर धरणावरून आपल्याला पाणी येतं त्या फिल्टरेशन प्लांटवरूनच पाणीपुरवठा कमी येत असल्यामुळं आम्ही तुम्हाला पाणीपुरवठा पूर्ण क्षमतेने करू शकत नाही माझी प्रशासनाला वरिष्ठांना यांच्यामार्फत विनंती आपल्यामार्फत विनंती आहे की जे टेक्निकल यांत्रिक विभागाची जी काय अडचण असेल पैसे नसतील तर कर्ज काढा महापालिकेला मोठे मोठे इव्हेंट करायला नगरपालिका महापालिका खर्च करते मोठे मोठे मंत्री आपल्या शहरात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात कॉर्पोरेट लेवलला खर्च केला जातो तिथं यांत्रिकी विभागाला जर पैसे कमी पडत असतील तर आयुक्त मॅडम साहेब यांनी त्या ठिकाणी लक्ष घालून प्रशासनाला निधी उपलब्ध करून देऊन त्वरित त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या उपलब्ध करून द्याव्यात जेणेकरून त्यांचे जे कनिष्ठ अधिकारी त्यांना स्थानिक लेवलला नागरिकांमध्ये समस्येला सामोरं जावं लागणार नाही आणि जे कनिष्ठ अधिकारी त्यांनाही विनंती आहे की नागरिकांची जे समस्या आहे त्या पोटतुंटीने त्या ठिकाणी वरिष्ठांसमोर मांडा उजरेगिरी करू नका एकामेकाला तुम्हाला काय अडचणी नाही आहे मी आता सकाळपासून बोलतोय यांत्रिक विभाग त्यांचं नाव सांगतोय आणि पाणी पुरवठा विभाग दुसऱ्याचं नाव सांगतोय तुम्ही सगळे विभागाचे अधिकारी एकाच कार्यालयात बसता एकत्र डबे खाता तर या गोष्टीवर चर्चा करा तुम्हाला काय अडचण आहे की नागरिकांची तुझ्या खात्यामुळे अडचण आहे तुम्ही फक्त एकामेकांच्या खात्यावर सोडून या नागरिकांना व्यवहारच सोडताय सर्व टॅक्स भरता येते सगळ्या पट्ट्या भरताय आणि सामान्य माणसाची गणपती गॅस टाकला तर त्याला दास हात लावली जाते त्याला दंड केला जातो परंतु विनंती काल साधा सुधाचा दसरा होता विजयादशमी त्याही दिवशी पाणी नव्हतं आता आम्ही तुम्हाला शूटिंग आणलं आहे तुम्ही स्वतः जाऊन चेक करा पत्रकार बांधवही येतील त्या ठिकाणी पाणीच येत नाही आणि अधिकारीकडनं सांगता का आम्ही पाणी चालू केलं आहे तर पाणी जातं कुठं आता पाण्याचं तर काही भ्रष्टाचार पुढं स्टॉप करू शकत नाही ना नाही एकंदरीत आता ऐका एकंदरी ऐका ऐका एकंदरीत जर बघितलं एकंदरीत जर बघितलं तर एकट्या सातपूर नाशिक महापालिकेला सर्वात जास्त महसूल जातो तर तरी देखील सातपूरकरांना पाणी मिळत नाही याबद्दल काय सांगाल सातपूर महापालिकेला नाही नाशिक महापालिकेला नाशिक महापालिकेला सातपूर विभागातून सगळ्यात जास्त महसूल जातोय परंतु हा निधी पण येतोय आम्ही पेपरमध्ये पण वाचतो दीडशे कोटी तीनशे चाळीस तीनशे पंचेचाळीस कोटी आमच्या प्रभागात खर्च झालेला आहे असं पेपरला छापलेलं आहे आता खरं काय खोटं काय आम्ही त्याच्यातलं एवढं आदर्श नाही आहे परंतु पाण्यासाठी थोडे वापरले असते तर चांगलं झालं असतं परंतु एवढे पैसे जात आहे कुठं हा संशोधनाचा भाग झालेला आहे या सामान्य लोकांना कुठंतरी वेड्यात काढायचं खोटी माहिती द्यायची भाषणं करायचे भावनिक मुद्दे उपस्थित करायचे कुठंतरी धर्माचा विषय उपस्थित करायचा जातीचा विषय उपस्थित करायचा पक्षाचा विषय उपस्थित करायचा या सामान्य नागरिकांना भेटीच धरायचं आणि परत त्यांना सांगायचं मला तर असं की हे सगळे काही याच्यात काही लोक आणि अधिकारी सामान्य नागरिकांना विटीस धरताय जेणेकरून काही लोकांना याच श्रेय लाटायचं असं म्हणून ना सामान्य नागरिकांना वेटीस धरलं जात आहे आम्ही इथंच बसलेलं आहे आमच्या तिथं पाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहू अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूजूब चॅनलला लाईक करा ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा